मग तुमचं म्हणजे फक्त एक जस्ट क्वेश्चन म्हणून, मग लग्न झालं त्यावेळी तुम्ही डिफेन्स मध्येच का मग बाहेर सिव्हिलियन?
नाही, बाहेर होते.
मग तिथे देखील ऍडजस्ट करावं लागलं.
आणि हो, अर्थातच बापरे. आणि तिथे सुद्धा असंच म्हणजे की आम्ही मुलगा पाहिला आहे, सगळे घरचं चांगले आहेत आणि मी म्हटलं माझी परीक्षा असेल एखाद्या, कारण परीक्षा फायनलला होते मी, परीक्षेच्या तारखा ठरत नव्हत्या. आणि ते म्हणे तुला काय करायचंय, लग्नाचं सगळं आम्ही बघणार, तुम्ही येऊन नुसतं बसायचंय लग्नाला.
उभं राहा बस फक्त,
हा, बाकी काही म्हणजे आता खरं मी विचार करून माझंच मला असं येतं की हल्लीच्या काळात कोण असं हो, हा म्हणजे की आपण ज्या व्यक्तीला 5 मिनिटाकरता 6 महिन्यापूर्वी भेटलो त्याच्याशी आता आपण लग्न करणार आहोत, हो करतोय नीट किंवा पण खरंच त्या वेळेला म्हणजे एक तर काळ वेगळा होता, ओव्हरऑल अपब्रिंगिंग अशी होती की, आणि ही थोडीशी म्हणजे त्यावेळेला पटतही होतं त्या काळात की पैसे कमवून आणणं किंवा नोकरी करणं हा पुरुषाचा रोल आहे, भाग आहे, आणि घर आणि परिवार आणि सगळं सांभाळणं हा स्त्रीचं काम आहे.
कोणाचं ऍक्सेप्ट पण करणार नाही. लग्न करतोय म्हणजे आयुष्य घालवायचं आपण हे करतो.
हा विचार बदलायला खूप वर्ष लागली, पण आहे, कारण ती आजची सत्यता आहे. म्हणजे आजचा काळ मी स्वतःहून मुलींना हे करत असते, मी माझ्या मुलींना दोघींना सांगते की सतत की स्वतःचा फायनान्शियल इंडिपेंडन्स हे खूप गरजेचं आहे.
नाही, आता जे चेंज झालेले आहेत सोसायटीमध्ये ते बघायला गेलं तर फायनान्शियल इंडिपेंडन्सी गरजेची आहे.
हो आहेच, कारण एकतर किंमत, हा, आणि ते झालं.
त्यावेळी तशी नव्हती.
आता कॉस्ट बघता, म्हणजे किमती वाढलेल्या बघता, जे जग सगळं श्रिंक होत चाललंय ते पाहता, पण हे सगळे म्हणजे काळानुसार जसं बदलत गेलंय त्याला पर्सनली मला it was always a challenge for a longest time. त्यामुळे मी कामाकडे सुद्धा खूप नंतर वळले आयुष्यात.
हा, आयुष्यात
म्हणजे माझी आता कंपनी आहे bodhivriksh म्हणून जी चालवते मी आत्ताच.
हो, त्याच्यावर आपण बोलायचं आहे. मला अजूनही विचारायचं आता, त्याच्यावर आपण नंतर येऊ.
हो, हा,
तुम्ही आता हे सगळं सांगितलं, BCom वगैरे नंतर केलं, त्यावेळी तुम्ही कुठलं स्पोर्ट्स वगैरे नव्हतं?
हो, नाही. <laughs> हो, डिफेन्स म्हटलं की
कारण का कसं असतं आता डिफेन्स मध्ये ठीक आहे. आता माझा भाऊ पण आहे, कर्नल आहे, तर आता तुम्ही त्यातल्या काही गोष्टी आहेत त्या रिलेट होतात माझ्याशी. तर त्यांना मुलगा वगैरे पाहतो ना, त्यांना काय स्विमिंग पूल आहे, बास्केटबॉल आहे, रायडिंग आहे, सगळं आहे.
हो, सगळं सगळं आहे. हो, त्यामुळे आणि ते सगळे होते त्यावेळेला, त्यामुळे मला रायडिंग येतं, स्विमिंग हे मी वयवर्षी 4 किंवा 5 वर्षात पोहायला लागले आणि पोहत होतो आम्ही.
तुम्ही त्यावेळी कधी असं तुम्हाला वाटलं पण नाही का? शिकलो.
सगळीकडे आमचे पूल्स असायचे army चे, हॉर्स रायडिंग एक सहजपणे असायचं. पण माझ्या वडिलांचं इन्फंट्री असल्यामुळे आणि 2 युनिट बदलल्यामुळे, म्हणजे ते army च्या जे सिख रेजिमेंट होते त्याच्यात कमिशन झाले आणि नंतर कमांड करता त्यांनी महार रेजिमेंट कमांड केली.
हा, महाराज, हा,
त्यामुळे 2 ह्याच्यात बदल असल्यामुळे त्यांच्या करिअरच्या म्हणजे जे 23-24 वर्षाची सर्व्हिस होती त्याच्यात जवळजवळ 11 वर्ष म्हणजे 50% आम्ही जम्मू आणि काश्मीर या भागात घालवलेली आहे.
50%.
त्यामुळे बॉर्डरच कंटिन्युअस फील्ड, हा, आणि फील्ड पोस्टिंग प्लस कसं झालं की आम्ही त्यांच्याबरोबर असायला म्हणजे त्यांची हे असल्यामुळे जरी ते एक साधारण बारामुला आणि त्या सेक्शनला असले तरी आम्ही जम्मूमध्ये, म्हणजे किंवा ते आणखीन पुढे जसं जो आत्ता कारगिल आणि कुपवाडा आणि हा भाग आहे तिथे होते तर आम्ही उधमपूरला, म्हणजे असं अगदी जवळजवळ.
फील्ड इन्फंट्री म्हटल्यानंतर फील्ड पोस्टिंग जम्मूमध्ये जवळ
तर जम्मू आणि काश्मीरमध्ये खूप वर्ष, त्यामुळे डोंगर सुद्धा अगदी असे जवळून पाहिलेले.
जवळ
पण मला पहिल्यापासून म्हणजे आता जशी घरात बसले मी, मला समहाव कपडे खराब झालेले, माती लागलेली किंवा ह्या सगळ्या गोष्टी कधी नाही, कधीही नाही,
कधी आवडली? हा, म्हणजे त्यामुळे स्पोर्ट्स कडे वळण्याचा प्रश्नच नाही, फक्त शिकलोय हा बाबा आहे म्हणून येते
प्रश्नच नव्हता. हा, हे येतं माहितीये पण कधीही. आणि त्यामुळे मी शाळेत ना कुठले स्पोर्ट्स नाही, मी कॉलेजला गेल्यावर कुठलाही स्पोर्ट नाही. मला ते एकूण म्हणजे काही घाण होईल या भीतीने आधीच मी आपली कॉलेजमधनं शाळेमधनं मी प्रिफेक्ट की ते बसायला नको खाली, कारण प्रिफेक्ट आणि जे कॅप्टन वगैरे असायचे ना ते उभे राहून असेंब्लीमध्ये ह्याच्यात त्याच्यात आपल्याला उभं राहायचं कारण आपण मॉनिटर करतोय.
बोलायचे
आणि ते उभं राहण्याच्या मागचा आनंद, कारण जमिनीवर बसलं की माती लागणार.
माती लागणार.
<laughs>
<laughs> म्हणजे एक OCD type नाही
हा, OCD, you are right, it's actually OCD. म्हणजे की ते नाही बाबा, ते कधी नाही, कधी चान्स नाही.
नको मग. मग त्यामुळे खेळाडू वळण्याचा संबंधच नव्हता कधी,
खेळाकडे कधीच नव्हतं. मला कल्चरली खूप मी ह्याच्यात होते, म्हणजे ते पोयम रेसिटेशन हे कर, डिबेट कॉम्पिटिशन्स कर, हे सगळं आवडायचं. स्टेज फिअर कधीच नव्हता. परत army मध्ये असल्यामुळे तो कधी नव्हता विषय. कोणीही अनोळखी जागेवर जाऊन कोणाशी बोला हेही कधी नव्हतं. त्यामुळे त्या गोष्टी झाल्या, पण खेळाचा आणि माझा अजिबात नाही.
संबंध नव्हता. बरं, मला अजून विचारायचं आहे, तुम्ही जो तो पॉईंट म्हटला होता ना की डिफेन्समध्ये असल्यामुळे तो जो मनावर वेगळा प्रभाव पडतो, तो काय, किंवा म्हणजे in any situation do it, काय कसं?
हो हो, एक तर ते आहे. आणि खूप म्हणजे लहान वयापासून लॉस जो म्हणतो आपण की एखाद्या व्यक्तीची डेथ किंवा आम्ही म्हणजे मला आठवतंय मी नौशेरा म्हणून एक जागा आहे, बहुतेक सिव्हिलमध्ये कोणाला माहित नाही, ते army चाच एक पोस्ट आहे तिथे. तर नौशेराला आमची शाळा, म्हणजे मी शाळेत होते, युनिट तिथे होतं आणि आमच्या टेंटमध्ये एका तंबूमध्ये शाळा होती.
हा,
मग थोडंसं बॉर्डरला फायरिंग झाली ना की ते अशी एक दोरी ओढायची, तंबू पडायचा, शाळा बंद, घरी जा, <laughs> अशी शाळा.
घरी जा. <laughs>
पण तिथे त्यामुळे खूप जवळनं पाहिलं की आहे त्या परिस्थितीत राहता येणं, जे मिळेल ते जसं होईल तसं ऍडजस्ट करून खाणं.
राहत नाही.
आता army ची खूप मोठी मोठी घरं पण पाहिली आम्ही, आणि एकाच वेळेला एकच खोली अवेलेबल आहे आणि त्याच्यात 2 ऑफिसर त्यांच्या फॅमिली सकट राहतात, हेही पाहिलेलं आहे बॉर्डर आणि ह्याच्यातनं.
तिकडे
पण त्याच्यामुळे काय झालं, जी आहे ना परिस्थिती तिथे ऍडजस्ट करता यायचं.
ऍडजस्ट करता होतं.
सारख्या बदल्या व्हायच्या सुरुवातीला, म्हणजे मी 8वी मध्ये अर्ध बदलून मग मी त्या कॉन्व्हेंट्समधनं केंद्रीय विद्यालयाला शिफ्ट झाले, पण तोपर्यंत कॉन्व्हेंट. त्यामुळे जिथे जाल तिथे तिथली लोकल भाषा, म्हणजे मग तेलुगू, इकडे बेळगावला आलो तर कन्नडा शिकायला सुरुवात, मग तिकडे हैदराबादला बदली झाली तर तिथे तेलुगू शिकायला सुरुवात, मग जम्मूला आलो तर तिथे डोगरी.
लोकल भाषा. तमिळ,
आता डोगरी ही भाषा हे बहुतेक जे जम्मूचे नाही आहेत त्यांना माहिती सुद्धा नाही की भारतात डोगरी नावाची कुठली तरी भाषा आहे, कारण दिल्लीच्या वरचे सगळे पंजाबी, जसे महाराष्ट्राच्या खालचे सगळे मद्रासी, तसे दिल्लीच्या वरचे सगळे पंजाबी, असंच एक धोरण असतं.
पंजाबी. पिक्चर असतं ते सगळे त्याच्यात.
हा, त्यामुळे ह्या सगळ्या भाषा हे शिकता येणं, जे मिळेल तिथे जसं खाणं, कारण खाणं आणि प्रांत बदलत राहायचे. त्यामुळे घरी सुद्धा आम्ही हिंदी बोलतो. मला म्हणजे माझं, मी जेव्हा विचार करते ते मी हिंदीत विचार करून मग त्याचा कुठेतरी मराठीमध्ये अनुवाद आणि इंग्लिशमध्ये थिंकिंग असतं आणि अनुवाद होतो, असं थोडंसं होतं.
मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये.
मराठी जरा म्हणजे आता अर्थात पुण्यात राहून खूप सुधारली, तरी मला असे बरेच सापडतं की तुमचं व्याकरण मराठी नाहीये.
सुधारले नाही, खूप चांगलं आहे मराठी तरी आपण आता बोलतोय खूप.
हा, हे मी ऐकलेलं आहे पुण्यात, कारण आमच्यासारखे आपले आम्ही आपले नारळ अळ करत करत जोपर्यंत नारळ शिकलो तोपर्यंत पुणेरी येऊन तुम्हाला सांगणार अहो ते श्रीफळ आहे, त्यामुळे संपला. आमची मराठी गुंडाळून आम्ही ठेवून द्यायची.
नाही, मग आता मला तुम्हाला विचारायचं, नंतर लग्न झालं, नंतर तुमचं हे सगळं तुम्ही परत सायकोलॉजिस्ट वगैरे केलं, मग त्यानंतर कुठे जॉब केला काय, काय केलं सायकोलॉजी?
त्यामुळे हो, जॉब खरं कधीच नाही बरीच वर्ष, कारण मी म्हटलं तसं की मला कुठेतरी घरी आणि घरचे म्हणजे घरात राहून मग काहीतरी ट्युशन कर, इथे पार्ट टाइम कर, तिथे काहीतरी कर, असेच फक्त कामं वेगवेगळ्या प्रकारची. मग हेच ट्राय कर, मग मी एक आपली काहीतरी फाउंडेशन आणि हे सुरू केलं, मग मी समाजात काहीतरी, मग ते प्राण्यांकरता काहीतरी कर, अशा वेगवेगळ्या गोष्टी. घरचे सगळे विचारायचे बरं आता सध्या नवीन छंद काय, कारण ते छंदच म्हणायचे, काम कधीच नाही, कारण 3 महिने इकडे 4 महिने इकडे असंच काहीतरी चालत राहायचं.
काम नाही म्हणायचे.
आणि जोपर्यंत आपलं घर सांभाळतोय आणि करतोय ह्याच्यात फक्त खरं इंटरेस्ट आणि हे होता.
बरोबर.
त्यामुळे घरी आपण मूल जाईल, आपण घरी आहोत, हे ह्या धोरणाने किंवा ह्याच्यानेच फक्त कधीच कामाकडे असं लक्ष नाही आणि केलंही नाही, घर सांभाळून फक्त घर.
लक्ष नाही लागलं, म्हणजे घरचं सांभाळ.
आणि झालं लग्न जेव्हा म्हणजे घरात सगळे होते, त्यामुळे घरात त्या त्या ह्याच्यात म्हणजे माझ्या आमच्याकडे सगळ्यात कमी शिकलेली अशी मी होते.
हा
म्हणजे एक फक्त BCom झाली बाबा किंवा असं, हा, कारण नाहीतर इंजिनियर आणि डॉक्टर आणि असेच सगळे घरात, त्यामुळे शिकण्याच्या ह्याच्याने.
हा, लग्न झाल्यानंतर त्यावेळेस
बरं, कॉलेजच्या वेळेला सुद्धा वेगळं काहीतरी, कारण मैत्रिणी सगळ्या ज्या शिकत होत्या की अगं इतक्या लवकर लग्न, म्हणजे वय वर्ष, बरं एक वर्ष स्किप झाल्यामुळे माझं जेव्हा ग्रॅज्युएशन संपवत आलं तेव्हा मी 19 माझं वर्ष वय होतं. आणि फायनल इयर, जसं मी म्हटलं की परीक्षा तारखा ठरत नव्हत्या युनिव्हर्सिटीला, काही ते पुणे युनिव्हर्सिटीला स्ट्राईक होता. त्यामुळे माझ्या वडिलांचं लॉजिक की नाही ते तू काहीच करायचं नाही, येऊन बसायचंय फक्त. माझ्या नशिबाने परीक्षा संपली आणि दुसऱ्या दिवशीचा लग्नाचा मुहूर्त होता. बरं, माझे वडील म्हणजे काय विचार करण्याची क्षमता, आपण संध्याकाळचा मुहूर्त ठेवूया, असली परीक्षा तर सकाळी देऊन ये. खरं म्हणजे आमच्याकडे गोरज मुहूर्त हे फार कमी असतात, कारण सकाळचे महाराष्ट्रातली लग्न सगळी सकाळची, त्यात आमच्याकडे ब्राह्मणांची लग्न तर आणखीन लवकर, सकाळी या लग्न लावा आणि आपापल्या कामावर जा, ही परिस्थिती.
कमी असतं, बरोबर. आपली सकाळची गोरस म्हणतो एकदम काहीतरी
त्यामुळे संध्याकाळचे मुहूर्त वगैरे, पण वडील माझी असली परीक्षा तर सकाळी देऊन ये, संध्याकाळचा मुहूर्त 4:30चा वगैरे काही ते मुहूर्त होता. त्यामुळे ह्या अशा सगळ्या ह्याच्यातनं की पण आहे ना जे आहे, आणि जे आता आपण म्हणत होतो की army येईल त्या परिस्थितीला आपण सामोरं जायचं, हे खूप सहजासहजी जमलं.
सहजासहजी जमलं.
त्यामुळे लग्न करून सुद्धा म्हणजे अक्षरशः लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही भारतातनं बाहेर परदेशात, कारण तेव्हा माझे मिस्टर बाहेर होते आणि आम्ही सिंगापूरला गेलो.
हा,
आता नवीन पहिलाच माझ्या भारतातल्या बाहेरचा प्रवास होता आणि घरातनं बाहेर इतक्या लांब.
आउट ऑफ इंडिया.
बरं, आम्ही नेहमीच जॉईंट फॅमिली होतो, म्हणजे माझे आजी आजोबा तर होतेच पहिल्यापासून, पण माझा धाकटा काका काही वेळ होता, मग एक चुलत काका होता, मग एक मावस बहीण होती, मग एक आत्या काही वर्ष राहायला आमच्याकडे होती.
हो,
त्यामुळे नेहमीच घर कुटुंब सगळं भरलेलं आणि सगळे एकत्र, हे हाच एक सिच्युएशन होती.
भरलेलं एकच.
आता एकदम इतक्या लांब घरापासून जायचं आणि देश वेगळा, दिसणारी लोक वेगळी, पैसा वेगळा, भाषा वेगळी, तो त्यालाही ओळखत नाही, तोही वेगळा.
कोणी नाही. ज्याच्यासोबत जातोय त्याला देखील पहिल्यांदा.
अशा याच्यातून कुठेतरी बरं सिंगापूरला आम्ही एक दिवस काढला आणि मग बदली ही खरं चायना, म्हणजे चायना बॉर्डरला, हाँगकाँगला तेव्हा, पण between Hong Kong and China New Territories म्हणून ग्वांजाओ प्रॉव्हिन्स आहे तिथे. त्यामुळे तिथे तर कॅन्टनीज ही भाषा, चायनीज म्हणजे मॅन्डरिन सुद्धा नाही, कॅन्टनीज ही भाषा. आणि सगळाच बदल होता.
हा.
बरं, मी व्हेजिटेरियन. आता इथे बाहेर जाऊन तिथे म्हणजे असे काहीही, सिंगापूर आणि चायना तर काहीही खातात, म्हणजे काहीही खातात.
काही चालतं.
आणि लहानसं घर, बरं मला मोठ्या घरांची सवय, घरात सगळीजण असायचे. हा अगदी एवढंसं छोटं घर, आम्हीच आम्ही दोघं. आणि एक शनिवार झाला, रविवारी म्हणजे सुट्टी होती, जे काही ऍडजस्ट करायचं तेवढं केलं. सोमवारी आपलं नवरा कामावर आणि मी आता घरात बसले, करायचं काय दिवसभर, काय करायचं?
करायचं काय?
बरं, खाली जाऊन भाषा आणि उंच बिल्डिंग, म्हणजे मला अजून ती आठवतं, असं 30 मजल्याचं बिल्डिंग होती काही ते टावर सारखं, आणि बीचच्या अगदी समुद्राच्या शेजारी होतं.
टॉवर.
आणि असंच किती 20-21व्या मजल्यावर फ्लॅट होता. माझ्या आयुष्यात मी कधी इतक्या वर गेले नव्हते. म्हणजे आमची army मधली सगळी घरं खाली जमिनीवर.
खाली खाली.
मुंबईला माझ्या एका मामाच्या लग्नाच्या वेळेला मी पहिल्यांदा मुंबईला आले होते. त्याच्यानंतर माझ्या आयुष्यात दुसऱ्यांदा मुंबईला हे एअरपोर्ट विमान घेऊन बाहेर, हाच अनुभव होता.
बाहेर.
त्यामुळे मी उंच बिल्डिंग वगैरे 2 मजल्याच्या वरच्या बिल्डिंग कधी पाहिल्या नव्हत्या.
पाहिलं नव्हतं.
सगळे आदमी आदमी पोस्टिंग आणि सरळ थेट इथे. आणि हाँगकाँगला तर म्हणजे 30 मजल्या आणि त्याच्या वरच्याच सगळ्या, म्हणजे मुंबई आजची जी मुंबई आहे तसंच हाँगकाँग तेव्हा आज झाली त्याही गोष्टीला 35 वर्षाच्या वर, कारण 1990 सालची गोष्ट सांगते मी, त्यामुळे झाली सरळ 35 वर्ष झाली.
ती तशीच तिथं. म्हणजे 35 वर्ष.
35 वर्षापूर्वीचा हाँगकाँग हे त्या काळी सुद्धा म्हणजे उंचच्या उंच बिल्डिंग, आणि कारण आयलंड टाउन, त्यामुळे व्हर्टिकलीच जाणार, त्यांना पसरायला जागा नाही.
हा. भर ठेवलं.
तर सगळेच असे, मी आपले कसं जेमतेम आठवडाभर काढलं असेल, करन्सी वेगळी, सगळं वेगळं. अगं त्या काळी हे नव्हते, मोबाईल फोन नव्हते.
मोबाईल नव्हते.
म्हणजे मी पत्र पाठवलं ना की त्याला 15 दिवस लागायचे. सो कॉल्ड एअरमेलनी सुद्धा यायला पत्राला 15 दिवस. मग तोपर्यंत आई किंवा वडील जे काही उत्तर पाठवणार ते यायला, त्यामुळे कधीच काही लिंक नाही, कमीत कमी.
ते पोहोचायला 15 दिवस. एक महिना कमीत कमी.
म्हणजे आपण जे विचारलेले प्रश्न आहेत त्याची उत्तरं यायला साधारण महिना.
एक महिना.
बरं, माझ्या आजीने असं खूप प्रेमाने मला एक रुचिरा नावाचं पुस्तक दिलं होतं की याच्यात सगळ्या रेसिपी आहेत, कारण स्वयंपाकघराशी कधी संबंधच नाही.
हा. रेसिपी आहे तशी.
army हे आणि भावांबरोबर बाहेर राहा, आईलाही कधी असं वाटलं नाही की इतक्या लवकर लग्न होईल. त्यामुळे फार काही स्वयंपाकघर, आणि माझं फार लक्ष कधी नव्हतं स्वयंपाकघरात, अजूनही फारसं माझा आणि स्वयंपाकघराचा काही संबंध नसतो. मी आपलं एक बोर्ड तिथे चिकटवलेला माझ्या किचनमध्ये की only one of us can look good, either me or the kitchen, I choose me, असं म्हणून सोडून दिलेलं आहे मी किचन. त्यामुळे मी काही फार म्हणजे त्यामुळे स्वयंपाकात इंटरेस्ट नव्हता, खाण्यातही फार इंटरेस्ट नव्हता. त्यामुळे कधीच म्हणजे असं ते रुचिरा पुस्तक उघडून फक्त मला पोळ्या करता यायच्या, कारण माझ्याकडे कुत्रे होते आणि त्यांच्या पोळ्या मी करायचे म्हणून मला तेवढं जमत होतं.
जमत होतं, बाकी जास्त नाही.
मग ते आपलं रुचिरामध्ये आणि रुचिरा म्हणजे ओगळे म्हणून ज्या बाई त्यांनी लिहिलेलं खूप सुंदर पुस्तक आहे. आजीनी स्वतःची कॉपी दिली होती, ती 70 सालचं प्रिंट आहे.
70 साल.
ते पुस्तक म्हणजे असं आता अजूनही माझ्याकडे आहे आणि ते असं पिवळं व्हायला लागलं. मी आता नवीन कॉपी विकत घेतली, पण फार सुरेख, म्हणजे त्यांनी खूप व्यवस्थित समजावलं. पण आमच्यासारखे जे ढ स्वयंपाकातले, तर मग आता काहीतरी वेगळं करायचं, मग सोमवार आहे आणि सोमवार उपास करायचा वगैरे म्हणून खिचडी, साबुदाण्याची खिचडी. आता त्यांनी दिलं साबुदाणा, तांदूळासारखा साबुदाणा धुवून घ्यायचा. बरं, आता तांदूळ भात लावायला तांदूळ हे येत होतं, पण धुवून घ्यायचं आणि पाणी काढून ठेवायचं हे नाही सांगितलं. त्यामुळे साबुदाण्यात पाणी तसंच ठेवलं आणि ती थोड्या वेळाने साबुदाणा म्हणजे असा, त्यामुळे तिथनं आयुष्याचा प्रवास सुरू झालेला आहे.
आणि ती केली.
अर्थात आता खूप वर्ष झाली, म्हणजे सगळं जमतं.
मग त्यानंतर मग तिथे किती वर्ष काढले, नंतर इंडियामध्ये परत आलं ते?
पण आणि हो, पहिलं म्हणजे 1.5 वर्ष तिथे, मग परत आलो. मग तिथनं जपानला बदली झाली, जपानला गेलो, परत आले तो. आणि मग ह्या आठवड्याभरात कंटाळा आल्यावर म्हटलं मला काहीतरी काम पाहिजे, त्याच्याशिवाय नाही जमणार. मग मी हनिवेलमध्ये नोकरी घेतली, कारण तिकडे HR BCom होते आणि ज्यांनी नोकरी म्हणजे इंटरव्ह्यूला बोलवलं होते, म्हणजे तुमच्याकडे वर्क परमिट नाही आहे, त्यामुळे मी नोकरी नाही देऊ शकत, पण आम्ही आपलं त्यामुळे पगारही फार देता येणार नाही, पण मिसलेनियस एक्सपेन्स जितका आम्हाला राईट ऑफ करता येईल तेवढा तुम्हाला पगार देतो, कारण तुम्ही ग्रॅज्युएट आहात, असं त्या बाईंनी मला दोनदा सांगितलं.
तिकडे?
म्हणाल्या त्यामुळे मी फक्त $1000 तुम्हाला देऊ शकते. आता त्या काळात $1000 म्हणजे हे डोक्यावरनं पाणी.
$1000 म्हणजे
आणि जुलैचा महिना मला अजूनही आठवत आहे मला. त्यामुळे त्या बाई म्हणाल्या हो. मग त्या माझा चेहरा असा म्हणजे मला असं शॉक झाल्यासारखं की $1000 मिळतात, मला मिळू शकतात.
एवढे मिळू शकतात मला.
तो माझा शॉक त्या बाईनी वेगळाच काहीतरी वाचला बहुतेक. त्या म्हणाल्या कसं आहे, त्याच्याहून जास्ती तर नाही तुम्हाला आम्ही देऊ शकत. बरं असं करा, तुम्ही महिन्यातनं दोनदा म्हणजे दर 15 दिवसांनी तुम्ही इंडियामध्ये फोन करा ऑफिसमधनं, आणि तो कॉस्ट ऑफिस बेअर करेल, तुम्ही इंटरनॅशनल कॉल ऑफिसमधनं करा.
आणि त्यांना वाटलं की हे कमी वाटत.
कमी वाटतायत मला, त्यामुळे त्यांनी तो कॉल करा. मी म्हटलं हो, अरे वा, म्हणजे कारण ते पैसे त्याला खूप लागत होते त्या काळी फोन करायला. बरं, मला फोन करायचा म्हणजे मी आधी army एक्सचेंजला करणार, कारण वडील सर्व्ह करत होते तोपर्यंत. army एक्सचेंज घरच्या नंबरला करणार, तोपर्यंत जवळजवळ माझे 10-12 मिनिटं जायची हो. आणि मग त्याच्यातनं मग फायनली फोन लागणार, मग मी 2 मिनिटं बोलणार आणि कार्ड म्हणजे कार्ड घेतलं तर ते संपलेलं असायचं.
झालं किती
त्यामुळे ऑफिसमधनं फोन करायला मिळतो म्हणजे उत्तम.
खूप गोष्ट.
त्यामुळे मला आणखीन थोडासा असा शॉक. मग त्या बाईला बहुतेक अरे तिलाही असं विचित्र वाटत होतं, म्हणे नाही काय आहे, तुम्ही ग्रॅज्युएट आहात ना त्यामुळे. आणि मग मी बरं असं करूया, मग आठवड्यातनं दोनदा तुमच्याकडे आम्ही डोमेस्टिक हेल्प म्हणून कोणाला तरी पाठवू जे घरकाम करतील. बापरे, आता म्हणजे मी म्हटलं या बाईच्या आता नजरेतनं बाहेर. परत तिने परत ते मला ऐकवलं की तुम्ही ग्रॅज्युएट आहात त्यामुळे. मी काही तोंड उघडून त्या बाईला सांगितलं नाही की माझ्या देशातनं मी येते, आमच्याकडे साधा पानवाला सुद्धा ग्रॅज्युएट आहे हो, कारण BCom आणि BA हे प्रत्येकच जण भारतात करतं आणि बाहेर त्याला इतकी किंमत आहे हे त्यावेळेला लक्षात आलं की प्रत्येक जण ग्रॅज्युएट नाही, प्रत्येकाचं नोकरी किंवा व्यवसायाला किंवा पैसे कमवता यावे याच्याकडे कल आहे, त्या कागदी डिग्रीला काहीही अर्थ नाही हे लक्षात आलं. त्यामुळे त्या ह्याच्यातनं मी आपलं म्हटलं ही मन बदलायच्या आधी इथनं बाहेर पडा.
बाहेर पड.
आणि मग म्हणाली त्यामुळे या महिन्यात 4,000 आणि पुढच्या महिन्यात 5,000 असे मी देऊ शकेन. आणि मी माझ्या गणित पहिल्यापासूनच कच्चं होतं माझं, मी म्हटलं 4,000, म्हणे हो $1,000 a week, so I can pay you 4,000. खरं सांगते तुम्हाला, 30व्या मजल्यावर हे हनिवेलचं ऑफिस होतं. मी तिथनं उडी मारायला तयार होते, असे टाकायची उडी खाली आणि येऊन देऊन टाकायचा, इतका आनंद. आजही माझ्या आईकडे तो चेक, त्याचा फोटोकॉपी आजही आहे की मुलीला मिळालेले $4,000 आणि $5,000 असं पगार, हा चेक.
पगार.
म्हणजे काय मजा असते ना आयुष्यात, पण मिळालं.
म्हणजे अनएक्सपेक्टेड ते मिळालं.
पण आपण म्हणजे तेही पाहिले किंवा तसंही आयुष्य पाहिलं, ते येणारे जे कोणी घरातले वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये, त्यामुळे जाणं झालं, तिथे काम केलं, परत आले आणि यांची जपानला पोस्टिंग आली.
मग असे वेगवेगळ्या कंट्रीज फिरत.
मी तोपर्यंत MA Hindi करत होते पुणे युनिव्हर्सिटीमधनं, आणि पुणे युनिव्हर्सिटीनी एक नोटीस लावली होती जयकर लायब्ररीमध्ये की योकोहामा युनिव्हर्सिटी ही सिस्टर कन्सर्न, तिथे जाऊन हिंदी शिकवायचं आहे तर कोणी जाईल का?
हा,
आणि मी ताबडतोब म्हटलं अरे मी तयार, मी तयार म्हटल्यावर मग मी ह्यांना म्हटलं की काहीतरी जपानमध्ये बघा ना बदली तुमची होत असेल तर, म्हणजे मग मला काम मिळतंय म्हणून आपण जपानला जाऊ. आणि Luckily ते झालं, त्यामुळे जपानला गेले.
lucky.
मग जपानला हिंदी शिकवायला मग 1.5 वर्ष तिथे काढलं. आधी जॅपनीज शिकले, मग हिंदी शिकवायला वर्गात सुरू केलं. मग तिथले अनुभव 1.5 वर्ष, beautiful country, Japan is really beautiful.
Amazing, really.
मग तिथनं परत येऊन युरोपला गेले, त्यामुळे मग जर्मनीमध्ये काम करत होते. मग जर्मन थोडंसं सुरुवात केली शिकायला आणि हे, पण मग जर्मनी, लंडन,
जर्मन शिकलं.
तिथून फ्रान्स, इटली असं युरोपमध्ये काही महिने महिने महिने, मग परत इंग्लंडमध्ये एक वर्षभर, मग परत असं एक काही वर्ष झाली. मध्ये मध्ये come back to India for 3 months, मग परत बाहेर जा, हे सगळे अनुभव राहिले.
हो, म्हणजे मग आपण Maharashtra, त्यानंतर बाबा वडिलांच्या सोबत पूर्ण इंडिया आणि नवऱ्यासोबत पूर्ण
मग US हो, इंडिया, हो. हो, म्हणजे आता आणि त्याच्या पुढे माझं जेव्हा म्हणजे मी अर्थात नंतर काम सुरू केलं, जे काही केलं, त्यामुळे आता आणि आता अर्थात स्पोर्ट्स, त्यामुळे सो फार झाले 39 countries that I been through.
39 country. Wow. नाही, म्हणजे हे अनुभव येत गेले.
पण माहिती, 39 कंट्रीज पेक्षा ना, I am one of those rare Indians who has travelled through every single state of India.
State of India.
आणि मला त्याचा जास्ती अभिमान आहे.
अभिमान आहे की मी सगळीकडे गेलोय. आता तुम्ही माझ्याशी बोलला तरी किती स्टेट, मी नाही जास्त स्टेट पाहिलेले.
प्रत्येक स्टेट, मी प्रत्येक स्टेट म्हणजे कामाने तरी किंवा फिरण्याकरता म्हणून तरी, पण absolutely every state and union territory of my country.
मग हे जिकडे जाईल तिकडे काय मिळेल तो जॉब आपला करायचा, आपलं करत राहायचं.
करायचं, जे मिळेल ते करा.
आणि एक्सटर्नल म्हणजे आपण म्हणतोय डिस्टन्स लर्निंग मध्ये तुमचं हे MA वगैरे सुरू होतं.
हो, त्यामुळे ते हे सगळे शिक्षण चालू ठेवलंय मी. मला असं ते म्हणजे सिरियल किलर असतात की नाही, की जे असं काहीतरी त्यांचं डोक्यात किडा असतो, बिघडलेला असतो आणि मग ते असे मर्डर करत जातात.
किडा.
मग काही हल्ली ही मी टर्म ऐकली आहे, सिरियल आंत्रप्रेनर असतात, म्हणजे नवीन नवीन काहीतरी बिझनेस सुरू करतात. तशी मी सिरियल स्टुडंट आहे. म्हणजे मला कंटिन्युअस अभ्यास हे फार गरजेचं आहे मला.
नाही नाही, एवढा मोठा एक्सपिरियन्स
मला त्या डिग्रीपेक्षा शिक्षण
नाही, म्हणजे तुमचा एक मिनिट एक्सपोजर पण चांगला मग तुम्हाला मिळत गेला हा सगळा चांगला.
हे मला सतत काहीतरी, म्हणजे सध्या मी आता इंडियन साईन लँग्वेज शिकते आणि deaf and hard of hearing मुलांबरोबर कसं कम्युनिकेट करता येईल हे सध्या माझं शिक्षण चालू आहे. त्यामुळे शिक्षण हे मी कम्प्लिटली सिरियल स्टुडंट आहे.
मग आता मला.